Property in ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला लांजा तालुक्यामध्ये असलेली ही प्रॉपर्टी दाखवतो आहे. तत्पूर्वी हे आजूबाजूचे फार्म हाऊस आहेत, पूर्ण असे डेव्हलप केलेले आहेत आणि चांगल्या प्रकारची शेती या ठिकाणी, विकसित शेती या ठिकाणी आजूबाजूला शेतकरी करत आहेत. त्यामध्ये काजू बागायत शेती असेल किंवा इतर नगदी पिके असतील, अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची शेती या ठिकाणी शेतकरी करत असतात. आणि आपण आता पुढे सरकतोय प्लॉटच्या दिशेने. हे आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवतोय. तत्पूर्वी जे लोक हा व्हिडिओ बघता नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या शेतजमिनीची माहिती मिळू शकते. तसेच वेगवेगळ्या शेतजमिनीची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. तर मंडळी चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी आपण आता या प्लॉटच्या दिशेने आपण सरकतोय. बघू शकता आजूबाजूला फार्म हाऊस आहेत, डेव्हलप केलेले फार्म हाऊस आहेत, काही डेव्हलपिंगची कामं चालू आहेत. अशा प्रकारची शेती आज तुम्हाला मी ही दाखवणार आहे. लांजा तालुक्यामध्ये असलेली शेती दाखवतोय. टोटली पावणे सहा एकरचा प्लॉट आणि नदीच्या जवळपास असलेला असा हा प्लॉट आहे. डांबरी रोड कनेक्टेड असा प्लॉट आहे आणि तो आता सध्या रोड जो आहे तो कच्चा रोड आहे आणि त्या रोडने आपण पुढे सरकतोय. तर पुढे आपण आता आलोय, इथे बघताय तुम्ही काजू बाग. अशा प्रकारच्या काजू बाग लांजा तालुक्यामध्ये डेव्हलप केलेल्या असतात. वेगवेगळ्या व्हरायटीची काजू काजू बी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. सात नंबर असेल, आठ नंबर असेल, चार नंबर असेल, नऊ नंबर असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची काजूची बी आपल्याला या ठिकाणी या तालुक्यामध्ये बघायला मिळते. कारण सात नंबर, चार नंबर आणि आता नऊ नंबरसुद्धा काजू बी आलेला आहे. म्हणजे ह्या काजूचे नंबर का आहे तर त्या काजूचे साईज असतात, त्या बीची साईज असते ती वेगवेगळ्या प्रकारची असते, कमी जास्त प्रमाणात मोठी असते, काही लहान असतात. अशा प्रकारची काजूची लागवड वेगवेगळ्या सात नंबर, चार नंबर काजूची लागवड या ठिकाणी केलेली आहे. आणि आता आपण पुढे सरकणार आहोत प्लॉटच्या दिशेने. असाच कच्चा रोड आपल्या प्लॉटपर्यंत गेलेला आहे. अधिकृत रस्ता आहे, वाडी वस्तीचा रस्ता आहे, एस टीचा रस्ता आहे. आणि आता आपण जो प्लॉट बघतोय तो नदीच्या किनारी असा प्लॉट आहे. हा आपल्या प्लॉटमधील काही भाग आहे आणि हा पूर्ण ॲक्च्युअल आपण आता प्लॉटमध्ये आहोत. बघू शकता तुम्ही, हे प्लेन सपाट मैदानी प्लॉट जो आहे, सपाट शेत जमीन आपल्याला या ठिकाणी लांजा तालुक्यामध्ये मिळते. अगदी नदीच्या किनारी असलेली ही पावणे सहा एकरची जागा आपल्याला बघायला मिळते. खूप सुंदर प्लॉट आहे. वर्ग एकचा सातबारा आहे. वाडी वस्तीच्या शेजारी असलेली शेतजमीन आहे. मातीचा प्लॉट आहे. महत्त्वाचं म्हणजे मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही या ठिकाणी भात शेती असेल, ज्वारी, बाजरी किंवा मका, ऊस अशा वेगवेगळ्या पिकांची लागवड तुम्ही करू शकता. केळी लागवड असेल, पपई लागवड असेल, अननस लागवड असेल, अशा वेगवेगळ्या शेतीची लागवड या ठिकाणी करू शकता. केळीची मोठ्या प्रमाणात लागवड या ठिकाणी करू शकता, कारण पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. नदीला टचमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. तर म्हणजे सपाट शेतजमीन शोधताय, नदीच्या किनारी शेतजमीन शोधताय, वाडी वस्तीच्या आसपास शेतजमीन शोधताय, तर आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. महत्त्वाचं म्हणजे ही शेतजमीन नदीला टचमध्ये आहे. बघू शकता ही नदी आहे, ही समोर ही नदी दिसते तुम्हाला, वाहती नदी आहे, बारमाही वाहती नदी आहे. पाणी आहे भरपूर या नदीला आणि मस्तपैकी प्लॉटला नदीचा फ्रंटेज थोडाफार लागतो या ठिकाणी आणि मस्त प्रॉपर्टी आपल्याला या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. मातीचा प्लॉट आहे, खूप सुंदर प्लॉट आहे. कुठलीही शेतजमीन या ठिकाणी म्हणजे कुठल्याही प्रकारची शेती या ठिकाणी करू शकता. काजू, आंबा लागवड करू शकता, भात शेतीची लागवड करू शकता, पपई, नारळ, सुपारी, चिकू, पेरू अशा वेगवेगळ्या पिकांची लागवड, वार्षिक पिकांची लागवड करू शकता आणि तुम्ही त्यातून भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तसेच मंडळी ही शेती शेतीची जमीन आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. ज्या लोकांना अजिबात शेतजमीन नाही आणि त्यांना शेतजमीन विकत घ्यायची आहे, घर बसल्या शेतजमीन विकत घ्यायची असेल तर नक्कीच त्या लोकांसाठी सुद्धा हा प्लॉट, मातीचा प्लॉट विकत घेऊ शकतात. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला शेतकरी बनवतो, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रामध्ये ऑल ऑफ महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. असा शेतकरी दाखला आपण या ठिकाणी बनवून देत असतो. तर मंडळी देवरुख येथे माझं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही शेतकरी दाखल्यासाठी संपर्क करू शकता किंवा प्रत्यक्ष या ठिकाणी माझ्याशी कॉल करून शेतकरी दाखल्याची बुकिंग करू शकता. तर मंडळी अशा प्रकारे शेतजमिनी घेताना काही अडचणी असतील, काय असतील, वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी करून दिला जाईल. प्रॉपर्टी घेताना महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शेतजमिनीचा पूर्ण सर्च रिपोर्ट घेणं गरजेचं आहे. तसेच पेपर नोटीस करणं गरजेचं आहे. तसेच सातबाऱ्याचं प्रायव्हेट मोजणी करणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंट मोजणीला वेळ लागतो, त्याच्यामुळे शासकीय विलंब लागत असल्यामुळं आपण त्या ठिकाणी प्रायव्हेट मोजणी म्हणजे आपण प्रायव्हेट सर्वेअर आणून त्या ठिकाणी तुम्ही तो करू शकता, सर्वे करू शकता आणि ती शेतजमीन तुम्ही विकत घेऊ शकता. तर वकील सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि प्रायव्हेट मोजणी ही कंपल्सरी आपण जमीन जागा कुठेही घ्या, माझ्याकडून घ्या, कुठेही कुठल्याही एजंटकडून शेतजमीन विकत घ्या, पण ते तुम्ही हे सगळं केल्याशिवाय जागा घेऊ नका, जेणेकरून तुम्ही कुठेतरी अडचणीत ये येण्याची शक्यता असू शकता. तर मंडळी, अशी रिव्हर टच शेत जमीन, अगदी प्लेन टेबल टॉप शेत जमीन कमी रिजनेबल किमतीमध्ये आपण या ठिकाणी तुम्हाला देतोय. तर मंडळी, वेळ घालवू नका. रेल्वे स्टेशन जवळपास असलेली शेतजमीन आहे, स्टेट हायवे जवळपास असलेली शेतजमीन आहे, लांजा बाजारपेठेपासून फक्त मोजून दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असलेली शेतजमीन आहे. म्हणजे अशा प्रकारच्या शेतजमिनी, खूप सुंदर प्लॉट, अमेझिंग प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. तर ही सुवर्ण संधी घालू नका, या प्लॉटला व्हिजिट करा. कुठलेही निशुल्क या ठिकाणी तुम्हाला ही शेतजमीन दाखवली जाईल, कुठलेही चार्जेस तुम्हाला आकारले जाणार नाही आहे. तुमची कार स्वतःची असेल तर त्यामध्ये आमचा टीमचा जो माणूस आहे तो या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट नेऊन दाखवू शकतो. तर मंडळी, प्र अशा प्रकारच्या शेतजमिनी तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत, त्या नऊ तालुक्यामध्ये शेतजमीन शोधताय तर तुम्हाला त्या ठिकाणी ही शेतजमीन, कुठल्याही प्रकारच्या शेतजमिनी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. तर मंडळी, भरघोस उत्पन्न देणाऱ्या बागासुद्धा आपल्याकडं काजू बागायत असतील, आंबा बागायत शेती असतील, ह्या रेडीमेड बागसुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहेत. सी व्ह्यू प्लॉट आहेत, एन ए प्लॉट आहेत, बिनशेती प्लॉट आहेत, बंगलो आहेत डेव्हलप केलेले, तीन चार गुंठामध्ये, पाच गुंठामध्ये, दहा गुंठामध्ये, दोन एकरमध्ये असे बंगलो डेव्हलप केलेले, रेडीमेड फार्म हाऊस ज्यांना विकत घ्यायचे असतील अशा लोकांनीसुद्धा या ठिकाणी माझ्याशी संपर्क साधला पाहिजे. वेगवेगळ्या व्हरायटीच्या शेतजमिनी आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघू शकतो आणि त्या परचेस करू शकतो आणि पूर्ण विश्वासाने या ठिकाणी शेतजमिनीचे व्यवहार आपण या ठिकाणी कंप्लीट करत असतो. मंडळी, ही जी शेतजमीन आहे तिच्या नदी जी आहे त्या नदीच्या पलीकडे वाडी वस्ती आहे, म्हणजे लागूनच वाडी वस्ती आहे, फक्त मधी एक नदी आहे आणि नदीच्या पलीकडे वस्ती आहे आणि आपला प्लॉट वस्तीच्या शेजारी प्लॉट आहे. अगदी अप्रतिम शेतजमीन आहे, टेबल टॉप शेतजमीन आहे, नक्कीच तुम्हाला आवडू शकते. तर मंडळी, हा शेतजमिनीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि लवकरात लवकर या जागेला भेट घेऊन ही जागा विकत घ्या. मंडळी, या जागेची किंमत आहे ना, तुम्हाला फोन केल्यास नक्कीच देऊ शकतो, व्हॉट्सअप मेसेज केल्यास नक्कीच या शेतजमिनीची किंमत आपल्याला या ठिकाणी मिळू शकते, कारण जागेची किंमत आपल्याला शंभर टक्के फोन केल्यावर दिली जाईल. तसेच व्हॉट्सअप मेसेजनी तुम्ही या ठिकाणी शेतजमिनीची किंमत विचारू शकता.